मस्त झालाय चिवडा, पण अजून खाऊन बघितल्याशिवाय समजणार नाही. मी खाऊन पण बघणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे कसं झाला. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. इथे मी आता सकाळी सकाळी पूजाचा टिफिनच बनवते. आता सध्या रोज तुम्हाला आहे ना पूजाच्या टिफिनला काय काय भाज्या बनवते ते दाखवते. आज एक मस्त तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे ज्यामध्ये भरपूर प्रोटीन आणि झटपट होणारी आहे. डाएटला पण तुम्ही खाऊ शकता. तर आता इथे मी तेलामध्ये मोहरी, जिरं, तेजपान, हिंग आणि बारीक कापलेला कांदा टाकलाय. कांदा थोडासा गुलाबी रंगावर येईपर्यंत छान तेलामध्ये परतवून घ्यायचा. आणि आज मी अख्खा मसूरची भाजी करते. तर हे अख्खे मसूर मी एक दीड तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत टाकले होते. आता कांदा हलकासा गुलाबी झाला आहे, त्यामध्ये मी बारीक कापलेला एक लाल टोमॅटो पण टाकला. टोमॅटो थोडा परतल्यानंतर त्यानंतर वाटण टाकायचे. तर वाटणमध्ये मी आलं, लसूण आणि खोबरं टाकलं होतं. पाणी टाकून ते बारीक असं वाटून घेतलं आणि तेही तेलामध्ये छान परतून घ्यायचं. यामध्ये कढीपत्ता टाकायची मी विसरली. आता काही मसाले टाकायचे तर हळद पावडर टाकले अर्धा चमचा, माझा मसाल्याचा चमचा जरा छोटा आहे, आणि एक चमचा धना धना पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा घरगुती आपला काळा मसाला. तर मसाले तुम्ही कोणते वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. हे मसाले टाकल्यानंतर सर्व काही छान मस्त असे परतून घ्यायचे तेलामध्ये आणि त्यानंतर यामध्ये आपण भिजवलेले अख्खे मसूर टाकायचे. तर ही भाजी पण आहे ना खूप झटपट आणि पटकन होणारी आहे. आणि जर कुकरला करत असेल तर एकच किंवा दोन शिट्टी करायची, खूप छान लागते. नक्की करून बघा. आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण टिफिनसाठी भाज्या काय बनवायच्या खूप टेन्शनमध्ये असतो, त्यामुळे ना अशी एखादी भाजी बनवली ना तर तुमच्या घरच्यांनाही आवडेल आणि सर्वांनाच आवडेल आणि पौष्टिक पण आहे. तर नक्की बनवून बघा. तर आता हे अख्खे मसूर छान असे सर्व काही तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी पण टाकताना खूप जास्त टाकायचं नाही, कारण कुकरला आपल्याला शिट्टी करायची आहे. त्यामुळे मी अर्धा इंचवरती पाणी राहील मसूरवरती एवढंसं पाणी टाकलं आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि बारीक कापलेली कोथिंबीर. आता व्यवस्थित कुकरला झाकण लावून घ्यायचं, एक किंवा दोन शिट्टी करून घ्यायची. सध्या आता तुम्हाला माहितीच आहे पूजा रोज सकाळी जिमला जात असते. आता ती जिमवरून आली आहे, आल्या आल्या तिने आंघोळ केली आणि आता हॉलमध्ये काही पसारा पडलेला आहे, अंथरूण वगैरे ते काढते, आवरते. सकाळचे झाडलोट असो, फरशी पुसणं असो, अशी कामं पूजा मला करू लागते. मी टिफिन करते तोपर्यंत. तर आता इथे मी एक काकडी किसून घेतलेली आहे, काकडीची कोशिंबीर बनवायची आहे आणि पूजानेच मला याची रेसिपी सांगितलेली आहे. तर मी कशी बनवते नक्की बघा. मी काकडीची कोशिंबीर भरपूर वेळा ब बनवलेली आहे, पण त्यामध्ये मी सर्व काही सलाड टाकते, पण आज फक्त काकडीची बनवते. तर इथे मी थोडंसं तेल पळीमध्ये घेतलं आहे, त्यामध्ये एक मिरची बारीक कापली, त्यामध्ये जिरं टाकलं, कोथिंबीर बारीक कापून टाकली आणि फोडणी थोडी थंड होऊ द्यायची. आता आपली मसूर डाळ पण मस्तपैकी इथे शिजलेली आहे. तर हे बघा खूप मस्त दिसते ना.
पण यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकायला लागेल कारण खूप घट्ट आहे. तर छान मस्त मसूर पण शिजला आहे हे बघा, आणि भाजी पण खूप मस्त टेस्टी झाली होती, सर्वांना आवडली होती. चपात्याही झालेल्या होत्या. पूजासाठी दोन चपात्या केल्या, पण आज ती बोलली की दोन देऊ नको, काल मी दोन दिल्या ना तर तिला जास्त झाली होती, त्यामुळे दीडच चपाती भरली आणि चपाती थोडी थंड झाल्यानंतरच टिफिनमध्ये भरायची. आज मी पूजाला डब्यामध्ये दही देणार नाही, कारण एका ताईंनी मला कमेंट केली होती की लांबच्या प्रवासाला दही सोबत देऊ नये, त्यामुळे मग पूजा मला बोलली की काकडीची कोशिंबीर कर, त्यामध्ये दही टाक आणि फोडणी टाक. तर मी तसंच करते. आता काकडीमध्ये मी थोडा टोमॅटो पण कापून टाकला आणि फोडणीचं तेल वगैरे नाही टाकायचं, पण हिरवी मिरची कोथिंबीर टाकली आणि थोडीशी जिरा पावडर, भाजलेली जिरे पावडर मी करून ठेवत असते, मला लागते ताकामध्ये घेण्यासाठी, आणि थोडंसं मीठ टाकलं. त्यानंतर यामध्ये ना दोन चमचे दही टाकायचं, तर मी दही डब्यातच लावलं आहे. दही टाकल्यानंतर काकडी व दही हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर जेवणासोबत अशी झटपट पटकन होणारी ही काकडीची कोशिंबीर नक्की करून बघा. पूजाला तर खूप आवडली होती. मुलं रोज रोज कच्चं सलाड खायला कंटाळाच करतात, त्यामुळे सलाडमध्ये पण बऱ्याच रेसिपी आहे, तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मी नक्कीच शेअर करेन. आजचा पूजाचा टिफिन बॉक्स रेडी झालेला आहे. तर मसूरची भाजी आणि काकडीची कोशिंबीर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. आता मॅडम तिच्यासाठी मस्त ताक बनवताय, तर ताकामध्ये ना तिला खडी साखर आणलेली मी टाकायला, कारण तिला थोडी का होईना साखर लागते, ती बिना साखरेचं ताक पित नाही आणि मला पण चालत नाही, त्यामुळे मग मी खडी साखर आणून ठेवली आणि तो एखादा खडा ती बॉटलमध्ये टाकते आणि ताक आता ह्या बॉटलमध्येच भरून घेऊन जाते. तिला ताक आवडतं आणि मी पण ताक पिते दिवसभरातून, माझे तर दोन तीन ग्लास ताक होतं आणि ताक पिऊनच माझं थोडंसं वेट आहे ना कमी झालं आहे. तसं मी एवढं डायटिंग वगैरे काही करत नाही, रोजच्या भाज्या असतात मी खाते, पण खूप जास्त प्रमाणामध्ये मी काही खात नाही, चहा वगैरे जास्त मी घेत नाही, त्यामुळे माझं पण सध्या वजन थोडंसं कमी झालं आहे. कारण मागे मागे थोडीशी जाड झाली होती मी, पण मी पुन्हा माझं थोडंसं वजन कंट्रोलमध्ये आणलं आहे आणि आता थोडं हलकं हलकं वाटतंय, नाही तर वजन वाढल्यानंतर आहे ना खूप जड जड होतं आणि कामाचा आहे ना कंटाळा येतो. त्यामुळे ना आपला आहार विहार पण आपला एकदम व्यवस्थित असला पाहिजे.
लयच वर गेली. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता इथे आमचं सगळं आवरून झालंय, मस्त टिफिन वगैरे पॅक करून झालंय. निघणार मी आता पाच मिनिटात, भेटू लवकरच संध्याकाळी.
घरात बसून बसून लय त्रास झाला.
काही त्रास झाला?
ओ पप्पा, आज एकदमच पॉश दिसत आहे तुम्ही, भारी दिसत आहे है ना?
पूजाची पण तयारी झालेली होती, तिला वेळ झाला होता तर तिचे पप्पा तिला बसस्टँडवरती सोडायला गेले आणि आता इथे किचनवरती बराच पसारा पडलेला आहे, सर्व काही खरकटी भांडी घासून घेतली आणि धुवून घेते. किचन ओटाही क्लीन करून घेतला.
इथं कढईमध्ये मी तेल तापत ठेवलंय आणि दूध पण तापवलं. हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. सकाळी पूजाचा टिफिन बनवला, ती हॉस्पिटलला गेली. त्यानंतर बरीच कामं होती, सर्व कामं उरकली माझी. शेंगदाणे सोलायचे होते ते सोलले आणि लसूण सोलला, गव्हाचं बाजरीचं दळण केलं. त्यानंतर दुपारी रील बनवली. आज मी ना कोबीचे स्प्रिंग रोल बनवले, नक्की बघा, खूप छान आहे. रेसिपी किचन चॅनलवरती पण येईल तुम्हाला. आणि आता मी तुम्हाला मुरमुऱ्यांचा चिवडा बनवून दाखवणार आहे. तर त्या दिवशी मला बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई चिवडा बनवला तर आम्हाला पण दाखवा. तर हे मुरमुरे मी सिटी फ्रेश मॉलमधून घेऊन आली होती ना, तर म्हटलं चला आता वेळ आहे तर मस्त याचा चिवडा बनवते. त्यामध्ये मक्याचे पोहे पण तळून टाकणार आहे. मक्याचे पोहे आणले होते आणि मस्त फ्रेश फ्रेश कढीपत्ता. सर्व काही पूर्वतयारी केलेली आहे. शेंगदाणे खोबरं पण कापून ठेवलं, डाळ्या काढून घेतल्या. चला आता सुरुवात करू. तेल पण तापायला आलेलं आहे. मुरमुरे आता काढून घेते मी. मुरमुऱ्यांना आहे ना थोडंसं उन्हामध्ये जर ठेवलं ना तर छान मस्त कुरकुरीत राहतात, नाहीतर मग थोडे गरम करायचे जर असे नरम वाटले तुम्हाला तर. पण हे मुरमुरे ना अगदी कुरकुरीत आहे, कडक आहे, त्यामुळे गरम करायची गरज नाहीये. चाळण कुठे हो ती मोठी वरती आहे. थोडेसे चाळून घेते म्हणजे काही काडी कचरा घाण असलं तर धूळ वगैरे निघून जाईल. आता सध्या पावसाळा चालू आहे आणि दुपारच्या वेळेला आहे ना भूक लागते, तर चार पाचच्या दरम्यान आपण असं मुरमुऱ्यांचा चिवडा घेऊन खाऊ शकतो चहासोबत किंवा मग असंच मुलांना देऊ शकतो. त्यामुळे म्हटलं चला करून घेऊ. आणि तसंही पण मला हा मुरमुऱ्यांचा चिवडा आवडतो. मी दिवाळीच्या वेळेस पण आहे ना हाच करत राहते, मस्त लागतो, साधा सिंपल. आणि त्यामध्ये आपण शेव वगैरे टाकून मिक्स पण करून खाऊ शकतो. पण मी आता हा असाच करणार आहे. हे बघा थोडीशी तरी अशी घाण निघते, त्यामुळे ना असं कधी पण चाळून घेतलेलं बरं पडतं. आता हे मुरमुरे परत यामध्ये टाकते मी. आता आहे ना एक मक्याचा पोह्या टाकून बघते मी. मस्त तेल तापलंय हे बघा.
नुसता मक्याचा चिवडा पण खूप भारी लागतो, पण मुरमुऱ्यांमध्ये पण छान लागतो असा मिक्स केल्यानंतर. आणि मी परातमध्येच टाकते तळून, डायरेक्ट मुरमुऱ्यात नाही टाकत, नाही तर खूप तेल जाईल त्याच्यामध्ये. मस्त मक्याचे पोहे आता इथे तळून झाले, एकदम कुरकुरीत. आणि पूर्ण एक पॅकेट होतं, पण मी हे पूर्ण काही तळलं नाही, अर्धच तळलं आहे. आणि मुरमुरे मला दाखवते. मुरमुरे जर थोडेफार असे नरम असले ना तर कढईमध्ये थोडेफार असे गरम करून घ्या, म्हणजे ते ना कुरकुरीत होतील. चला तर आता आहे ना इथे मी खोबरं काप केलेले आहे खोबऱ्याचे, ते टाकते. खोबरं, शेंगदाणे आणि डाळ डाळ्या. तर हे सर्व काही ना छान मस्त तळून घ्यायचं. असं थोडंसं हलकंसं ब्राऊन करायचं, खूप जास्त नाही, म्हणजे छान लागतं, करपट लागणार नाही. आता हे ना मुरमुऱ्यावरच टाकते मी. हलक्याशा थोड्याशा आपल्याला डाळ्या तळायच्या आहे, खूप जास्त नाही, नाहीतर त्या कडक होऊ शकत्या. थोड्याशा शेंगदाणे पण थोडेसे क्रिस्पी झाले की काढून घ्यायचे. कढीपत्ता मस्त तेलात असा कुरकुरीत करायचा आहे, ओलसर राहायला नाही पाहिजे, कडक झाला पाहिजे, म्हणजे ना आपले मुरमुरे नरम पडणार नाही. एकदम मस्त असा तळून घ्यायचा, भरपूर घातलाय मी. हिरवी मिरची पण एकदम कुरकुरीत कडक झाली पाहिजे, ओलसर राहिली नाही पाहिजे. हे बघा एकदम अशी मस्त कुरकुरीत झाली पाहिजे. आणि हिरवी मिरची आहे ना लगेच आपण टाकणार नाही मुरमुऱ्यामध्ये, थोडीशी थंड होऊ देणार आहे. आणि लसूण पण टाकायचा आहे. वीस पंचवीस पाकळ्या मोठ्या मोठ्या लसणाच्या मी ठेचून घेतल्या, थोड्याशा अशा चेंबून घेतल्या आहे. आणि लसूण पण थोडासा आहे ना मस्त कुरकुरीत थोडासा कडक झाला पाहिजे, खूप जास्त जाळायचा नाही.
अशा प्रकारे लसूण पण आपल्याला थोडा गोल्डन ब्राऊन रंगावरती करून घ्यायचा आहे आणि तोही थंड होऊ द्यायचा. बाजूला काढला आहे मी. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहे. तर इथे मी लाल मिरची पावडर घेतली आहे, तिखट आहे माझी मिरची पावडर, अर्धा चमचा. धना पावडर, हळद पावडर, हळद थोडी जास्त घेतली मी, आणि जिरा पावडर घेते. या मसाल्यांमध्ये आता थोडंसं गरम तेल टाकणार आहे मी. हे मसाले आता आपल्याला मुरमुऱ्यावरती घालायचे आहे. लसूण मिरची पण यामध्ये घालायची. यामध्ये आता मीठ घालायचं आहे. गरम गरम मसाल्यावरतीच घालायचं मीठ, म्हणजे मुरमुऱ्यांना ते छान लागू लागेल. चाट मसाला आहे तर हा पण घालणार आहे चाट मसाला. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी कोथिंबीर नाही टाकली कारण कोथिंबीरला मॉइश्चर असतं, त्यामुळे ती मुरमुरे नरम पडू शकतात. त्यामुळे मस्त झालाय चिवडा, पण अजून खाऊन बघितल्याशिवाय समजणार नाही. मी खाऊन पण बघणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे कसं झाला. सर्व काही चांगलं मिक्स करून घेतलंय. राहुल
बोल ना.
टेस्ट करायला येतोय का
आलोच. चिवडा. अगं भेळ केली का चिवडा आहे?
चिवडा?
चिवडा आवडत नाही मला जास्त मम्मी.
हम्म, तुला असं नाही आवडणार, तुला तळलेला आवडेल. कोबीचे स्प्रिंग रोल लय खाल्ले चवी चवीने,
थोडेच खाल्ले. भारी लागला.
छान झाला.
हम्म.
खारट नाही लागला, तिखट नाही झाला ना, मापात आहे ना,
हम्म, काहीच खारट नाही लागला. नाही, तिखट पण नाही झाला काही. हम्म.
एकदम मस्त झालेला आहे. पण अजून हा थोडाफार गरम आहे. पूर्णपणे थोडा थंड झाल्यानंतर हवा बंद डब्यामध्ये याला स्टोअर करून ठेवायचं, म्हणजे चांगला राहील कुरकुरीत. नाहीतर मग आता पावसाळा चालू आहे तर हवा बदल झाल्यामुळे ना मुरमुरे पटकन नरम होतात. पण खूप छान झालं आहे आणि एकदम झटपट झालेलं आहे, खूप जास्त याला वेळ पण लागलेला नाहीये. चला तर आज मस्तपैकी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. आणि काल मला ना दोन कमेंट आलेल्या आहेत दोन ताईंच्या, तर कमेंट तशा भरपूर येतात, पण दोन ताईंनी मला रिक्वेस्ट केली आहे की ताई आमचं नाव घ्या व्हिडिओमध्ये. आणि योग योग असा आहे की दोन्ही ताईंचं नाव आहे ना एकच आहे, ते म्हणजे अर्चना.
आमच्या अर्चनासारखं त्यांचे नाव अर्चनाच आहे. तर दोन्ही ताईंच्या मला ना काल कमेंट आल्या होत्या की ताई आमचं नाव घ्या व्हिडिओमध्ये, कारण एका ताईंची छोटीशी मुलगी आहे अर्चना ताईंची, तर दहा वर्षाची समृद्धी. तर त्या ताईंनी ना राहुलला व्हॉट्सअपला मेसेज केला, कारण मी व्हॉट्सअपवर वगैरे जास्त राहत नाही आणि माझ्या मोबाईल नंबर मी काही कोणाला देत नाही. तर त्यांनी राहुलला व्हॉट्सअपवर मेसेज केला की माझी दहा वर्षाची मुलगी समृद्धी रोज मावशीचे व्हिडिओ बघते, त्यांचे व्हिडिओ बघते आणि खूप आवडतात तिला, आणि त्यांनाही पण माझे व्हिडिओ खूप आवडतात, तर रोज माझ्या व्हिडिओच्या आतुरतेने ती वाट बघतात. खरंच मला वाचून छान वाटलं. प्रत्येकाशी बोलावंसं वाटतं पण इतका तर वेळ नसतो, पण ज्यांना माझ्याशी खरंच बोलायची इच्छा असते तर मी कधी कधी वेळ काढून त्यांच्याशी बोलते पण. आणि समृद्धीला पण गोड गोड पापा प्रेम आशीर्वाद माझ्याकडून. तर बेटा छान मस्त स्टडी कर, अभ्यास कर, पूजा दीदीसारखं काहीतरी हो, सारखं मोबाईलमध्ये पण बघू नको, थोडंफार ठीक आहे पण जास्तीत जास्त वेळ तुझा खेळण्यामध्ये असू दे, कारण हे वय तुझं खेळण्याचं हसण्याचं आहे आणि तसंच अभ्यास करण्याचं पण आहे. तर छान वाटलं समृद्धीला पण माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि म्हणजे तिच्या पुढच्या भविष्यासाठी खूप काहीतरी ती मोठी हो, काहीतरी करो आयुष्यामध्ये. आणि अर्चना ताईंना पण खरंच मनापासून धन्यवाद, खूप खूप आभारी आहे मी तुमची. तर तुमची कमेंट्स वाचली, व्हॉट्सअपचा मेसेज वाचला मी, छान वाटलं मला. आणि अजून एक ताई आहे, अर्चनाच नाव आहे त्यांचं, परत त्यांची मुलगी ऋतुजा. तर ऋतुजाची मला कमेंट आली होती की मावशी माझी मम्मी तुमचा व्हिडिओ बघण्यासाठी जेवण सुद्धा विसरते. खरं तर मी अर्चना ताईंना हेच सांगेल की पहिले जेवण करा, तब्येतीची काळजी घ्या, घरातली कामं उरका आणि त्यानंतर व्हिडिओ बघा. तर छान वाटलं तुमच्या दोघींच्या पण कमेंट्स वाचून. तर अशाच मला छान छान कमेंट्स करीत जा आणि ऋतुजाला पण प्रेम आशीर्वाद, तू पण काहीतरी कर आणि छानपैकी मस्त काहीतरी हो, स्टडी कर, अभ्यास कर. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आता मी जरी तुम्हाला बघत नाही, म्हणजे मी बघितलं नाही तुम्हाला, पण तुम्ही तर मला रोज बघता, तरी पण कमेंटद्वारे आपलं एक म्हणजे नातं जुळलं गेलंय. तुम्ही जरी माझ्या समोर नसले तरी तुम्ही माझी फॅमिलीचा हा असंच समजते मी. आणि छान वाटतं असं छान छान कमेंट्स वाचल्यानंतर, खरंच मस्त वाटतं. चला अजून काही कोणाच्या कमेंट्स असल्या, काही बोलायचं असलं तर मला नक्की कमेंटद्वारे मेसेज करा. आणि शक्यतो व्हॉट्सअपवरती मोबाईल म्हणजे मोबाईलवरती मी जास्त व्हॉट्सअपवरती राहत नाही, कारण माझं शूटिंगचं वगैरे काम चालू असतं, त्यामुळे माझा मोबाईल नंबर पण मी कोणाला देत नाही. पण आता आपला राहुलचा नंबर सर्व ठिकाणी गेलेला आहे मसाल्यांच्या ऑर्डरमुळे, तर त्याच्या व्हॉट्सअपवरती बऱ्याच ताईंचे मेसेज येत असतात. जेव्हा पण मला बोलायला वेळ भेटेल त्यावेळेस मी बोलत असते, पण कधी कधी खूप कामात बिझी असते ना, त्यामुळे मग वेळ काढून तरी मी प्रयत्न करेल बोलण्याचा.
चला आता मी ना चटणी बनवणार आहे, कारण मला आहे ना चटण्या बनवायच्या आहेत चार प्रकारच्या चार, पण सध्या वेळच भेटत नव्हता, त्यामुळे म्हटलं चला आताच एखादी चटणी बनवून घेते. तर मी लसूणी चटणी बनवणार आहे आज, कारण मिस्टरांना जेवताना आवडते चटणी वगैरे असलं तर. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.